ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथील उसाची ओव्हरलोड वाहतूक जीवघेणी, आरटीओ व साखर कारखाना प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कुरुंदवाड येथील सलगर येथे मिरज महामार्गावर ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ट्रॅक्टर ट्रॉलीमधून ऊसाची ओव्हरलोड वाहतूक सुरू असून अनेक वेळा ऊस मोक्यातून बाहेर सुटत असल्याने अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
सध्या साखर कारखान्याचा ऊस गाळप हंगाम सुरू झाला आहे. मोठ्या प्रमाणात ऊस वाहतूक कुरुंदवाड येथील महामार्गावरून गुरुदत्त, जव्हार, दत्त साखर कारखाना व कर्नाटककडे ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर ट्रॉली जात असतात. बहुतांश ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये मर्यादेपेक्षा जास्त ऊस भरण्यात आलेला असतो. त्यामुळे ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर रस्ता ओलांडताना ट्रॅक्टर दुसऱ्या वाहनाला पास होत नाही, तर वर्दळीच्या ठिकाणीही ओव्हरलोड वाहतूक धोक्याची बनलेली आहे. अनेक वेळा मर्यादेपेक्षा जास्त ऊस भरल्याने ट्रॉलीमध्ये लावण्यात आलेले मोके तुटून ऊस बाहेर लोंबकळत असतो. ट्रॅक्टर वेगवान धावत असते. चालकाला पाठीमागे काही झालेलं आहे याची कल्पनाही नसते. यामुळे महामार्गावर यातील ऊसाची मोळी मागे असणाऱ्या वाहकावर आदळून अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यासाठी आरटीओ विभागाने सर्वच साखर कारखाना अड्ड्यावर मर्यादेपेक्षा जास्त ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना सूचना केल्या पाहिजेत. अन्यथा अशा ऊस वाहतुकीमुळे कोणाचा तरी जीव गेल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र नक्की. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.